समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
शिक्षण क्षेत्रात भारतीय ज्ञानाची परंपरा मोठी आहे. देशातील शिक्षण सार्वजनिक झाले म्हणून खऱ्या अर्थाने देशाचा विकास झाला आहे. धर्म आणि राजकारण यापासून शिक्षण व्यवस्था दूर ठेवल्यास देशाचा विकास होईल, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे यांनी केले. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाच्या पंच्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित व्याख्यानमालेत महाराष्ट्रातील शिक्षण एक चिंतन या विषयावरील व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे होते. ग्रामीण भागातील वाचनालयाचे सर्वाधिक वाचक सभासद बनवून वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचे प्रतिपादन गिरीश चितळे यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते सदानंद साहित्य मंडळ औदुंबरचे कार्यवाह पुरुषोत्तम जोशी यांना सर्वोत्कृष्ट ग्रंथोपासक पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यवाह सुभाष कवडे यांनी त्यांना मिळालेल्या विविध साहित्य विषयक उपक्रमातून व पुरस्कारातून मिळालेली रक्कम पंचवीस हजार रुपये भिलवडी सार्वजनिक वाचनालयास देणगी म्हणून दिली. गायत्री चितळे, मुख्याध्यापक मुकुंद जोग, डॉक्टर सुमित साळुंखे, लेखक महादेव माने, श्रीधर मोरे, पूजा भिसे या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वाचक सभासद यांच्यासह विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व स्वागत उपाध्यक्ष डी आर कदम यांनी केले. कार्यवाह सुभाष कवडे यांनी पाहुण्यांचा परिचय केला. सौ मयुरी नलवडे यांनी सूत्रसंचालन केले. हनुमंत डिसले यांनी आभार मानले. यावेळी जी जी पाटील, जयंत केळकर, जे बी चौगले, महावीर वठारे, ए के चौगुले, महावीर चौगुले, प्राध्यापक महेश पाटील, सतपाल साळुंखे, सतीश पाटील आदींसह वाचक सभासद उपस्थित होते.
शिक्षण प्रणालीमध्ये महत्त्वाचा बदल हा आपल्याला कदाचित काही लोकांना पटणार नाही, परंतु आता फक्त विकण्यासारखी जर गोष्ट असेल, आपल्या ज्ञानाचं सुद्धा बघा, आपण इंडियन नॉलेज सिस्टीम बद्दल बोलतो. हळद आपल्या घरात आपण जखम झाली तर ताबडतोब पहिली गोष्ट आई किंवा कुणी असेल ते लगेच ताबडतोब त्याच्यावर हळद टाकतात. हे ज्ञान कुणाचं आहे? भारतीय मंडळींचं ज्ञान आहे. आपल्या धर्मग्रंथामध्ये, आयुर्वेदाच्या पुस्तकामध्ये हे सगळं मी सांगितलं. इंडियन नॉलेज सिस्टीम बद्दल माझा एक गोष्टीबद्दल माझा अतिशय विश्वास आहे की त्यातून अजूनही आपण क्रांती करू शकतो, ते फक्त आयुर्वेदाचं शास्त्र आहे. त्या इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये काही गोष्टी आहेत, पण सगळ्या इतर गोष्टीमध्ये काही नसलं तरी आयुर्वेदाच्या साहाय्यानं आपण अशा पद्धतीचे मोलिक्यूल काढू शकतो की जे आजार वर्ण म्हणजे त्याच्यावर आपण संशोधन करणं आवश्यक आहे. त्या पद्धतीनं त्याच्या संशोधनाची गरज आहे. आपल्याकडे अनेक आयोग स्थापन झाले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.